Hi everyone, welcome back to our YouTube channel. आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत स्मरणचित्र कसे काढायचे. याआधी आपण वस्तुचित्र आणि स्थिरचित्र कसे काढायचे ते बघितले. स्मरणचित्र, memory drawing म्हणजेच एखाद्या प्रसंगाचे किंवा वस्तूचे चित्र आपल्याला आठवणीतून रेखाटणे. या चित्रप्रकारात कलाकाराने प्रत्यक्ष त्या प्रसंगाची किंवा वस्तूची समोर पाहून न केलेली निरीक्षणे त्याच्या मनातल्या आठवणींच्या आधारे चित्रात मांडली जातात. स्मरणचित्रात विचार, कल्पना आणि अनुभव महत्त्वाची भूमिका बजावतात. तर आज आपण एका प्रसंगाचे चित्र रेखाटणार आहोत, जे आहे गणेशोत्सव साजरा करणारे कुटुंब. किंवा एक्झाममध्ये भारतीय सण असा विषय आला तर त्यात पण गणेशोत्सवचे हे चित्र तुम्ही काढू शकता. तर चला तर सुरू करूयात. सर्वात आधी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक पेन्सिल, इरेजर, स्केल आणि शार्पनर. चित्र काढताना सर्वप्रथम ड्रॉइंग पेजच्या चारही बाजूंनी मार्जिन आखून घ्यायची आणि नंतरच चित्र काढायला सुरुवात करायची. तर आपण काढणार आहोत गणेशोत्सवाचे चित्र. त्यासाठी सर्वप्रथम आपण छानपैकी गणपतीची मूर्ती काढून घेणार आहोत. गणेशोत्सव म्हटले की सजावट आली, तर चित्रात तुम्ही छान सजावट आणि गणेशोत्सव साजरा करणारे कुटुंब काढून घ्यायचे. गणेशोत्सव हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण भगवान गणेशाच्या पूजेच्या निमित्ताने साजरा करण्यात येतो. घराघरांमध्ये व सार्वजनिक मंडळांमध्ये गणेशाची मूर्ती आणून त्याची स्थापना केली जाते. स्मरणचित्र रेखाटताना पुढील काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. सर्वप्रथम आठवण आणि निरीक्षण. कलाकाराने आधीच पाहिलेलं दृश्य किंवा अनुभवलेली घटना मनात ठेवून चित्र रेखाटली जाते. नंतर सहजता आणि कल्पकता. चित्रात जसेच्या तसे तपशील दाखवणे आवश्यक नसते, तर प्रसंगाची कल्पकता आणि भावना दाखवणे महत्त्वाचे असते. वास्तवता आणि अभिव्यक्ती. स्मरणचित्रामध्ये प्रसंगाचे वास्तव दाखवण्याऐवजी त्या प्रसंगाशी संबंधित भावना आणि अभिव्यक्तीला महत्त्व दिलं जातं.
साधेपणा. चित्र अधिक साधे आणि स्पष्ट असू शकते, कारण आठवणीतून काढलेले चित्र प्रत्यक्ष पाहिलेल्या चित्राइतके तपशीलवार नसू शकते. आपले चित्र पूर्णपणे काढून व रंगवून झाले आहे. रंगकाम झाल्यानंतर चित्राची आउटलाईन तुम्ही ब्रशच्या सहाय्याने करू शकता किंवा ब्लॅक स्केच पेन किंवा पेनचा वापर करू शकता. स्मरणचित्र कौशल्याने तयार केल्यास ते केवळ दृश्यच नाही, तर त्यामागची भावना आणि स्मृती देखील प्रभावीपणे व्यक्त करू शकते. गेल्या काही वर्षापासून पर्यावरणाच्या संवर्धनासाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती वापरण्याचे आवाहन केले जात आहे. तसेच जलप्रदूषण टाळण्यासाठी नद्यांमध्ये विसर्जन न करता कृत्रिम जलाशयांमध्ये विसर्जन करण्यावर भर दिला जात आहे. आणि अशा प्रकारे आपले स्मरणचित्र तयार झाले आहे. त्याचबरोबर पुढे काही स्मरणचित्रांचे विषय दिले आहेत, त्यांचा सराव तुम्ही करू शकता. पुढील पार्टमध्ये आपण संकल्पचित्र हा विषय बघणार आहोत. तर सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य तयार ठेवा जे तुम्हाला परीक्षेला लागणार आहे. आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांनी एक्झाममध्ये पार्टिसिपेट केले आहे. आपण परीक्षेपर्यंत म्हणजेच पंचवीस सप्टेंबरपर्यंत सर्व विषयांचा सराव करू, जेणेकरून तुम्हाला चांगले ग्रेड्स मिळतील. ज्यामध्ये आपण अशा सात विषयांचे सराव करून घेऊ. तर भेटूया पुढील पार्टमध्ये.